बातमी आहे पावसासंदर्भात. गेल्या 2 दिवसापासून कोकण किनारपट्टीवर मुसळधार पावसाने आता जोर धरला आहे. काही ठिकाणी मुसळधार सरी तर काही ठिकाणी रिमझिम पावसाचे वातावरण आता आलं आहे. आज 15 ऑगस्ट रोजी हवामान विभागाने विशेष इशारा देखील दिला आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांना आज ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. गेल्या 2 दिवसांपासून कोकण किनारपट्टीवर आता मुसळधार पावसाने जोर धरला आहे. काही ठिकाणी मुसळधार सरी तर काही ठिकाणी रिमझिम पावसाचे वातावरण ओलं केलं आहे. आणि त्यातच आता मुंबई, thane, navi mumbai आणि palghar या जिल्ह्यांना देखील येलो अलर्ट आता जारी केला आहे. मुंबईतही गुरुवारी रात्रीपासून पावसाने जोरदार हजेरी लावली आहे आणि आज सलग दुसऱ्या दिवशी मुंबईला येलो अलर्ट दिला गेला आहे. आज ढगाळ वातावरण आणि उकाडा यामुळे आर्द्रता देखील जास्त राहील आणि कमाल तापमान सुमारे 30 डिग्री सेल्सिअस आणि किमान तापमान 27 डिग्री सेल्सिअस राहील. आणि पावसामुळे मुंबईची वाहतूक कोंडी आता मोठ्या प्रमाणात होते आणि गेले 2 दिवस नागरिकांना ट्रॅफिक आणि पावसाला सामोरं देखील जावं लागत आहे. त्यामुळे आजही काही ठिकाणी वाहतूक कोंडी किंवा लोकलच्या वेळापत्रकात उशीर होण्याची शक्यता आहे.